नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत गौरीची readytowear साडी. तर अशा पद्धतीने मी साडी शिवून घेतलेली आहे. ही rajlaxminavwari मी शिवून घेतलेली आहे. तर तुम्हाला मी आता दाखवते ती आपण कशी डायरेक्ट ड्रेप करायची. तर त्यासाठी मी हे गौरीचा जो स्टॅच्यू आहे तो घेतला आहे आणि त्याच्यामध्ये त्याची हाईट जरा कमी होती म्हणून मी ती हाईट वाढावी म्हणून त्याच्यामध्ये टॉवेल असा गुंडाळून त्याच्यावर ठेवला आहे. आणि त्याच्यानंतर गौरीचा जो बॉडीचा वरचा पार्ट आहे तो आपण त्याच्यावर फिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून त्याची हाईट जी आहे ती थोडीशी वाढेल. तर ते व्यवस्थित बसत नव्हतं म्हणून मी पुन्हा परत ते सरळ करून त्याच्यामध्ये ते बसवले आहे बॉडी, जेणेकरून ती फिक्स होऊन जाईल आणि हलणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ती त्या बॉडीची हाईट वाढवून घेतलेली आहे. आणि ते ते जे आहे पार्ट तो आपला झाकला जावा यासाठी मी ही साडीचा थोडासा पार्ट घेतला आहे आणि तो अशा पद्धतीने गुंडाळून घेऊन तिथे मी पिना लावून घेतलेले आहे. चांगला घट्ट असा बांधून घ्यायचा जेणेकरून ते दोन्ही पार्ट हलणार नाहीत आणि आपली साडी व्यवस्थित त्याच्यावरती ड्रेप करता येईल. खरं तर जास्त वेळ लागत नाही readytowear साडीला, आपला वेळही वाचतो आणि सगळं फटाफट आपल्या दुसऱ्या तयारी पण करता येते. तर गौरी गणपतीचे सण आता जवळ आलेले आहेत आणि अशा पद्धतीचं जर आपण readytowear साडी जर तयार करून घेतली आणि ती जर फटाफट आपण गौरीला नेसवली तर अशा पद्धतीची साडी खूप छान आणि सुंदर दिसते. तर अशा पद्धतीने मी हे मी फिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून दोन्ही पार्ट आपले व्यवस्थित फिक्स बसतील. आता जो राजलक्ष्मीचा पुढचा जो ओचा आहे तो आपल्याला बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे आणि मागच्या साईडने आपण दोन्ही साईड आपण व्यवस्थित पिनअप करून घ्यायचा आहे तो. अशी पद्धतीची जी साडी आहे ती व्यवस्थित बसते आणि जास्त याला काय डोकं लावायची गरज नसते. फटाफट फक्त गुंडा आपण जसं गुंडाळतो तसं फक्त गुंडाळायचं आहे आणि पिना पिना लावून घ्यायचे आहे. काष्टाला बरोबर आपण व्यवस्थित सेंटरला सेट करून तिथे पिन लावून घेणार आहोत.
आणि जो पदराचा भाग आहे तो साईडला करून घ्यायचा आहे. आता बघा दोन्ही पण पाय येत नाही, असे मोकळे दिसत आहेत. मग त्या मग दोन्ही पाय जे आहेत ते आपण जवळ घेऊन साडीला साडीला मग ते आपण तिथे पिन करून घेणार आहोत. तुम्हाला मी जवळून दाखवते. तर म्हणजे मागचा पोर्शन आपला पूर्णपणे तो झाकला जातो. तर हे उजवा पाय आणि डावा पाय दोन्हीसुद्धा, उजव्या पायावरती आपला नेहमी पदर येत असतो, तर पदरा साईडचा भागाचा पहिला पाय आपण जोडून घेऊया. तर पिनेच्या साहाय्याने आपण तो पाय जोडून घेतलेला आहे. तशाच पद्धतीने दुसरा जो डावा पाय आहे तो सुद्धा आपण असा पिना लावून जोडून घ्यायचा आहे. तुम्हाला किती घट्ट आणि किती लूज हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त ॲडजस्ट करू शकता पिना लावून. आणि हा जो काष्टाचा जो भाग आहे तो बरोबर पायाच्या मधोमध आपण फिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा जो पदराचा जो भाग आहे तो बरोबर काष्टाच्या मध्ये येईल अशा पद्धतीने आपण तिथे पिना लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला काष्टा बरोबर प्रॉपर दिसून येईल तो. आणि आता मी पुढे फ्रंटला फ्रंटला बघा किती सुंदर दिसत आहे. असं वाटतंय खरंच किती navwari आपण ड्रेप केलेली आहे, पण ॲक्च्युली ती आपण रेडी टु वेअर अशा पद्धतीने तयार करून घेतली आहे. झटपट आणि पटपट होणारी अशी ही साडी आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या गौराईंसाठी अशी साडी तुम्ही ready to wear drape sari तुम्ही करू श करून घेऊ शकता आणि आपला वेळही तेवढा वाचवू शकता. अशा पद्धतीने आता आपण पदर फिरवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित जसा आपण पदर लावतो त्याच पद्धतीने आपण पदर लावून घेऊया. व्यवस्थित तुम्हाला जेवढ्या प्लीट्स हव्या आहेत साडीच्या पदराच्या तेवढ्या आपण घ्यायच्या आहेत आणि तिथे खांद्याला आपण पिनअप करून घ्यायचं आहे, तुम्हाला किती हवं आहे त्या पद्धतीने. आणि जो वरचा जो काठ आहे तो थोडासा हे करून आपण मागचा जो आहे काष्टा तिथे थोडासा आपण पिनेने टक करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही गौराईची साडी झटकीपट तयार होणारी अशी साडी तयार झालेली आहे. आणि आता मी या बॉडी पार्टचे हात मी जॉईन करून घेणार आहे. तर हात लावल्यावर बघा किती सुंदर आणि खूप छान दिसते ही साडी.
तुम्ही सुद्धा अशी साडी ट्राय करून बघा. आता हा मी उजवा हात मी व्यवस्थित लावून घेतला आहे, त्याच्यावरती तो पदर व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे आणि आता मी डावा हात लावत आहे. तर अशा पद्धतीने आपली ही गौराईची साडी तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. ती साडी बघा किती सुंदर आणि रेखीव दिसत आहे ती साडी, आणि कुठेही असं वाटत नाहीये की ती साडी आपण शिवून घातली किंवा ड्रेप केलेली आहे, ती व्यवस्थित दिसत आहे अशी रेडी टु वेअर साडी. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन असेच व्हिडिओ पाहत राहा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुम्हाला गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.